खायला काय आहे रे?
आहे ना, भरपूर आहे. तुम्हाला काय पाहिजे?
ती म्हैसूर पाकची भरणी दे इकडं.
अख्खी भरणी?
दे म्हणलं ना तुला.
हो दादा, पैसे.
काय म्हणला पैसे? तुला माहिती आहे का कोण आहे मी? अख्ख्या तालुक्यात कोणात हिंमत नाही मला पैसे मागायची. दुकान चालवायचं ना तुला, मग नीट राय.
ए, एक मिनिट, काय झालं दुकानदार, काय झालं?
बघन राव, म्हैसूर पाकची भरणी घेतली तीनशे रुपयाची आणि पैसे माहिती तर म्हणतात मला ओळखीत नाहीस का आणि मी कोण आहे माहित नाही का?
होय, हे हात काढ. कुठला आहे तू? हा, तुला माहिती आहे का मी कोण आहे? तर एक काम करतो, घेऊच नको, निघ, चल चल निघ. कोण आहे तू? दिसला नाही पाहिजे या एरियात. चल निघ. काय बघायला? चल निघ. कोण आहे ह्यो?
काय माहित कोण होता. बरं, तुम्हाला काय देऊ दादा?
एक काम करा, स्टिंग आहे का?
हो, आहे की.
दोन द्या. वा, किती झाले याचे?
नाही नाही, तुम्ही चांगले माणूस होता. नाही, तुमच्याकडून पैसे नाही. पुढच्या वेळेस पुढच्या वेळेस घेतो, पुढच्या वेळेस.
अहो, पैसे तर घ्यावे लागतील तुम्हाला. हा, चल चल चल, चल.
The motherfucking Eagle Double G.